जळगाव ग्रामदैवत श्रीराम मंदिर येथे जळगाव लोकसभेच्या उमेदवार श्रीमती स्मिता उदय वाघ यांनी प्रभू श्रीरामांचे दर्शन घेऊन उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पहिल्या दिवसाची सुरुवात केली आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर स्मिता वाघ या आज पहिल्यांदा जळगावात आल्या. त्यांनी प्रभू श्रीरामांचे दर्शन घेतले. यावेळी मंदिर संस्थांच्या वतीने स्मिता वाघ यांचा सत्कार करण्यात आला. उमेदवार स्मिता वाघ यांनी विजयी होण्यासाठी प्रभू श्रीरामाला साकडं घातलं. दर्शन घेतल्यानंतर स्मिता वाघ यांनी मंदिर संस्थानाच्या विश्वस्तांशी तसेच पदाधिकाऱ्यांशी चर्चासुद्धा केली.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
दीर्घायुस्तौखदीर्घनितारस्मैतवाखनाम्यहम् अभूत्वं दीर्घायुर्भूत्वा शतबलिशापिरोहतात् आयुरक्षतु वाराहीधरं रक्षतु विष्णवे यशःकीर्तिं च लक्ष्मीं च धनं विद्यां च चक्रिणी अखण्डराज्यप्राप्तिरस्तु मनोवाञ्छितकामना सिद्धिरस्तु.
बोलो सियावर रामचंद्र की जय, बोलो पवन पुत्र हनुमान की जय.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. राजाधिराज रामचंद्र भगवान की जय.
हो दादा.